दुकानाचा पण घ्या.
हा.
इथे बघा, हे किती सुंदर आहे हे पण. तर यात पण साईज मिळणार तुम्हाला वेगवेगळ्या. स्टीलचं केळीचं पान बघा, जसं की मोठं, हे मोठं आहे, मोठ्यापासून लहानापर्यंत सर्व आहे इथे बघा. जसं आपल्याला हवे तसे वेगवेगळ्या साईजमध्ये आहे. इथे प्लेट्स आहेत भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे.
थांब जरा.
हे बघा, इथे सिझलिंग पण आहे बघा, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहे. राऊंड, स्क्वेअर जसं हवं तसं इथे लहान मोठे सगळ्या टाईपचं आहे. त्यानंतर इथे मग आहे एकशे नव्वदला हे आहे बघा. टाईपचे शुगर आणि टीचा डबा आहे बघा, दोन डबे मस्त. हे बघा, चाळण बघा वेगवेगळ्या साईजमध्ये आहेत. जशी जेवढी साईज हवी, मोठी लहान, पण जी साईज हवी त्या साईजमध्ये तुम्हाला इथे चाळण मिळतील. हे बघा,
याचे रेट जास्तीच हो चाळणीचे.
हा इथे बघा तेलाचं भांड आहे.
नाजूक नाजूक
त्यानंतर इथे प्लास्टिकचे सर्व डबे वगैरे आहेत बघा, वेगवेगळ्या टाईपचे.
नाजूक नाजूक नाही बारीक नाजूक नाही, लय बारीक आहे ना.
प्लास्टिकची पण भांडी इथे अवेलेबल आहेत.
ए ताई, इकडे तांबा. तांब्याने ग्लासाने करायचं बारीक गरम गरम गरम.
वेगवेगळे डबे आहेत, लहान मोठी साईज. ऑइल ऑइलसाठी बघा आहे इथे प्लास्टिकचे.
तिथे जाऊन जावा विचारा.
त्यानंतर लहान पण डबे आहेत इथे.
हे घे दादा.
इथे बघा वेगवेगळ्या साईजचे, वेगवेगळ्या टाईप डिझाईनचे प्लेट्स इथे अवेलेबल आहेत. वेगळ्या वेगवेगळ्या डिझाईन आहेत इथे,
अरे तू बघितलं नाही
बघू शकता. हे बघा, डिझाईन पण छान आहे आणि क्वालिटी पण मस्त आहे. त्यानंतर हे बघा इथे जाळीवाली, तर ह्याच्यात लहान साईज पण आहे, हवी असेल तर तुम्हाला. ही लहान साईज आहे. त्यानंतर हे बघा, हे असे पण कढई आहेत छान छान. हे अशी भांडी आहेत बघा, अगदी क्रिस्टल क्वालिटी आहे, क्वालिटी खूप छान आहे. हे बघा, लहान मोठे जी साईज आहे हवी आहे ती इथे अवेलेबल आहे बघा. हे बघा, मोठ्यात मोठी साईज पण आहे.
डबे आहेत, वेगवेगळ्या साईजचे डबे. इथे बघा बॉटल्स वगैरे आहेत, डबे आहेत प्लास्टिकचे हवे तसे त्या साईजचे. प्लास्टिकचं प्लेट्स आहे प्लास्टिकचे हवे असतील तर. तर सध्या कोण प्लास्टिक वापरत नाही. परात मोठी लहान सगळी साईजची परात आहे. ती लहान, ही मोठी बघा, किती मोठी परात आहे. हे प्लास्टिक हे प्लास्टिकचे आहेत सर्व वेगवेगळे.
बोल.
हे बघा वेगवेगळे प्लास्टिकचे जे छान हॉटेलमध्ये खूप यूज होतात हे सर्व. खूप छान डिझाईन वाटते याची, मस्त डिझायनर आहे हे वेगवेगळे. हे बघा. त्यानंतर हे सूप वगैरे सर्व करायला एकशे पंच्याऐंशी रुपयाला आहे हे. वेगवेगळी प्राईज आहे यांची पण. बाऊल आहेत.
जोडी जोडी पाहिजे.
हे बघा किती सुंदर. हे नाईन्टी रुपीजला आहे. हे पण नाईन्टी रुपीजला आहे. हे सर्व आपल्याला चायनीजवर बघायला मिळतं एकशे पाच रुपयाला. हे चायनीज बिनीजच्या शॉपवर आपल्याला बघायला मिळतं हॉटेलमध्ये. त्यानंतर मोठे मोठे प्लेट्स पण आहेत. हे बघा डिनर सेट. हे बघा एक ना हे सगळं. हे बघा टू फिफ्टी रुपीजला मस्त अशी डिझायनर अगदी छान. त्यानंतर हे बघा वन एटी रुपीज. त्यानंतर हे आहे
किराणा सामान
हे टिश्यू पेपर ठेवण्यासाठी आहे. तर जे चायनीजचा बिझनेस लोक चालू करायचा असेल, चायनीजचा शॉप, त्यांच्यासाठी ही भांडी खूप कामाची आहेत. त्यांना खूप उपयोगात पडणारी अशी भांडी आहेत ही सर्व चायनीज स्टॉलवर आपल्याला ही सर्व दिसतात. हे बघा किती सुंदर आहे, थ्री हंड्रेड थर्टी रुपीजला. हे बघा, डिझाईन बघा किती छान आहे. तर फ्रेंड्स, हे हॉटेल्स म्हणा किंवा रेस्टॉरंटमध्ये वगैरे हे सर्व उपलब्ध असतात आणि हे तिकडे खूप गरजेचे असतात, तर तिथे वापरली जातात अशी युनिक आणि वेगळी अशी भांडी. तर खूप सुंदर वाटत आहेत बघा. तर जे रेस्टॉरंट वगैरे नवीन ओपन करायचं असेल त्यांच्यासाठी खूप छान असं सोर्स आहे हा बघा. हे बघा,
ही चाळण नको, ही चाळण पाहिजे.
हे बघा किती वन ट्वेंटी रुपीज. बाऊल बघा किती सुंदर आहे, सेवन्टी रुपीजला. छोटी, लहान, मोठी सर्व बाऊल आहेत, थर्टी एट रुपीज. हे बघा किती सुंदर, फिफ्टी फायला मस्त.
बारीक बारीकच बघा.
इथे पण आहे थर्टी रुपीज. त्यानंतर हे बाऊल वेगवेगळ्या डिझाईनमध्ये.
मोठी साईज घ्या ना, एवढं बारीक.
किती आहे? नाही सगळं हे बघा किती.
आणि असं पुरण वाटायला ना बरं पडतं. याला
त्यानंतर हे छोटे छोटे बाऊल आहेत,
याच्यावरती बरं पडतं.
किती सुंदर हे सर्व बाऊल आहेत.
तुम्ही घेणार होता ना नवीन डिझाईनचे?
चला घेतलं घे. किती?
त्याला विचारायला येऊ.
प्राइस दाखवून.
पाच लिटरचा कुकर येईल ना डब्या.
त्यानंतर हे
काय पाहू कुकरनी बिकरनी घ्यायचे.
हे बघा, चौरंग बघा किती छान आहे. मस्त कलर्सचा शेप आहे याच्यात आणि मस्त लहान मोठं सर्व बरोबर आहे.
हा ताई, कुठं काढायचे?
त्यानंतर चॉपर,
ओ नॅपकिन वाले, टिश्यू पेपर वाले, इधर है.
कप सेट.
जरा काय ना.
समया बघा किती सुंदर डिझाईन बघा. आणि यात तेल घातलं, भरपूर असं तेल यात राहू शकतं.
वो बच्चा घूमने आया.
असे छान लहान मोठ्या साईजमध्ये. आणि ह्या पण आहेत.
ये हमारा है लिया हुआ.
हाँ हाँ, आपका लिया हुआ ये भी तो है ना अपना. ये भी एक में एक में रखता हूँ ना आपका.
आणि असं घ्या ना, खालून खालून घ्या.
तामण तामण भी डालो.
ओ भाई, ओ भाई,
घ्या घ्या, तुम्हाला पाहिजे तर घ्या ते.
हे स्पून बघा, सगळ्या प्रकारचे छोटे मोठे छोटे मोठे स्पून आहेत, चांगले चांगले. आणि मेन म्हणजे इथे मोठे मोठे टोपं आहेत, जे आपले लग्न समारंभ म्हणा, काही प्रोग्राम असला की आपण यूज करतो. असे छान असे मोठे मोठे असे टोप आहेत इथे.
ही पाहिजे मोठी सुरी तुला घेऊन टाक.
प्रत्येक साईजमध्ये तुम्हाला हे भेटणार.
काही हड्डी बिड्डी तोडायची असेल तर बोकड बिकड कापायचं असेल तर कापलं ना बोकड.
इथे बघा,
हं? हं?
एक मिनिट.
सगळ्या साईजमध्ये आहेत, लहान मोठे सर्व, जसे हवेत तसे तुम्हाला टोप इथे मिळतील. त्यानंतर पोळपाट आहे इथे, लाकडी पोळपाट आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे पोळपाट आहेत.
होय, माझी खरेदी इकडेच असते.
त्यानंतर मार्बल पण आहे, मार्बल पोळपाट पण अवेलेबल आहे तिथे.
हे उलट भारी वाटेल.
वेगवेगळे मार्बल पोळपाट आहेत.
टाका बघितलंय का?
जर्मनचे पण पोळपाट आहे.
एक सौ बीस निकाल दो.
इथे बघा छोट्या छोट्या वाट्या आहेत आणि वाट्यांची क्वालिटी पण चांगली आहे. इथे फाय फिफ्टी रुपीजपर्यंत वाटी आहे.
ये तुला काय बघायची बाकी?
आणि हां, हे एटी रुपीजला आहे.
गोपाल जी, एक सौ बीस पीस निकाल के देना है. अंदर कौन है? नाही नाही, किती कसं किलो? दोनशे साठ.
हे टू ट्वेंटी रुपीजला आहे पोळपाट.
बरोबर डिफरंट का?
हे टू फोर्टी रुपीजला आहे. मार्बल आहे त्यामुळे हे टू फोर्टी रुपीजला आहे. तसे वेगवेगळ्या प्राईसमध्ये अवेलेबल आहे. हे फोर ट्वेंटी रुपीजला आहे. लाकडी मोठा आहे त्यामुळे फोर ट्वेंटीला आहे.
लाईट वेट पडला तर जास्त देणार.
त्यानंतर इथे बघा, हे बघ की, इथे छोट्या छोट्या वाटी आहेत, ग्लास आहेत. वाटी पण वेगवेगळ्या साईजमध्ये मध्ये आहेत. लहान मोठे सर्व साईज आहे वाट्यांचे. तर एक फिफ्टी रुपीज, एटी रुपीज अशामध्ये हे आहे. हे बघा, आणि जाड आहे, क्वालिटी चांगली आहे इकडची मेन म्हणजे. अशा प्लेट्स आहेत बघा छोटे छोट्या, खूप सुंदर आहे.
असं मध्ये पाहिजे असं. हा, काढता येतं ना आपलं पाणीमध्ये काढायचं, काढता येते. हे हे पाहिजे असं छोटं मोठं नको ना.
त्यानंतर इथे ग्लास बघा, ग्लास डिझाईन मध्ये आहे वेगवेगळ्या.
तीन डबे येतील तुला ह्याच्यामध्ये.
क्या चाहिए हो?
ह्याच्यामध्ये छोटे मोठे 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 भेटला भेटलं का? त्याच्यामध्ये आहे छोकं थोडं बहुत होईल आहे ना, होता ही इसमें थोड़ा बहुत.
पेटी बघा, हे बघा हा प्रकार कसा आहे.
तरी पण ते एवढं हे बघ ना, ते पाच झाले ना तुझे.
हे तुम्ही
नाही झाले ना, चार झाले.
अशा प्रकारे आहे बघा. ते यात असे वेगवेगळे डबे आहेत खाणे, त्यात तुम्ही असं डाळ वगैरे पण ठेवू शकता. चहाच्या कॅटरेससाठी मसाला डब्बा म्हणून हे यूज करतात. ह्यात वेगवेगळे मसाले ठेवले जातात. तर एकात सहा पीस आहे या एका डब्यात.
राहू दे जागेवर. आता पितळ्या पुढे.
हे बघा अशा प्रकारे आहे हा डब्बा, मस्त आणि चांगला हेवी आहे. याचे झाकण आहे, तर हे मसाल्यासाठी यूज होतो त्यांच्या.
दुसरं नाही का?
तर वेगवेगळ्या साईजमध्ये आहे हे पण, लहान मोठी सर्व साईज आहे. त्यानंतर इथे केक टिन आहे
मग मी तेव्हाच
वेगवेगळ्या शेपमध्ये, हार्ट शेप, स्क्वेअर.
मी तुम्हाला तेच सांगते, मी मगाशी पाच तांबे, पाच ताट.
हे बघा काचेचा ग्लास मस्त असा. त्यानंतर ही बरणी प्लास्टिकची. हे कप आहेत, चहाचे कप, ते स्टीलमध्ये अवेलेबल आहेत बघा. सुंदर असे डिझाईन, टू हंड्रेड रुपीज. तवा बघा केवढा मोठा आहे, वेगवेगळ्या साईजमध्ये मिळेल तुम्हाला. हा सगळं भरपूर मोठा आहे. त्यानंतर लहान लहान साईज पण आहे.
हे बघा, हे कुठलं वाटतं. हा बघा डोसा तवा
सर थांब ना.
चौदा इंचचा आहे. जर्मनचे तवे पण इथे उपलब्ध आहेत.
ये होईना बाहेर.
तर फ्रेंड्स, बघितला तुम्ही किती सुंदर सुंदर भांडी अगदी छान रिझनेबल भावात आहेत इथे. तर नक्की या आणि याचा ॲड्रेस मी अगोदरच्या दोन व्हिडिओंमध्ये टाकला आहे, दिला आहे, तरी पुन्हा मी इथे ॲड्रेस लिहून देते. आणि कसं यायचं हे हवं असेल तर ते दोन व्हिडिओ नक्की बघा, त्यात मी सांगितलं आहे की कशा प्रकारे इथे येऊ शकता तुम्ही. तर फ्रेंड्स, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. कल्याण वेस्ट स्टेशनवरून रिक्षा करायची, वीस रुपये घेतात रिक्षावाले. रिक्षावाल्याला सांगायचं कोंडगाव पोलीस चौकी, रिक्षावाला इथे उतरणार. त्यानंतर इथे राजल ग्लास हे बघा इथे दिसतंय, इथे उतरायचं आहे. आणि हा रोड इथे गेला आहे, जो टेम्पो चालला आहे त्या रोडने आपल्याला सरळ जायचं आहे आणि इथेच ते दुकान, तो गाला आहे. नीट लक्ष देऊन ऐका, इथे आहे, कारण की सगळे मला विचारतात की कुठे आहे ॲड्रेस, तर एकदम इझी पद्धतीत सांगितलं आहे मी, एकदम सोप्या पद्धतीत.